वडू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. मी माध्यमांच्या सगळ्या प्रतिनिधींना सांगतो, आपण जरूर याची दखल घ्यावी, कारण आपण सगळ्यांनी तो सोहळा पाहिला असेल, सगळ्यांनी तो सोहळा अनुभवला असेल. म्हणजे जेव्हा विकास आराखड्याचं भूमिपूजन झालं तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले, दोन दोन उपमुख्यमंत्री आले आणि ज्यांचं याच्यामध्ये काय योगदान होतं मलाच ठाऊक नाही असे लोक पुढे पुढे मिरवत होते. पण दुर्दैव हे होतं की त्यातल्या कुठल्याही फ्लेक्सवर छत्रपती संभाजी महाराजांना स्थान नव्हतं. आणि तेव्हाच मी सांगितलं होतं, या सरकारच्या मनात छत्रपती संभाजी महाराजांना स्थान नाही. कारण जेव्हा भूमिका बदलली तेव्हा आधी विधानसभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्वराज्य रक्षक अशी भूमिका घेतली होती. मात्र भूमिपूजनाला आल्यानंतर नक्की धर्मवीर म्हणायचं की स्वराज्य रक्षक, भूमिका बदलल्यानंतरच ही गल्लत सुरू झाली. आणि जेव्हा ही गल्लत सुरू झाली, आजची परिस्थिती बघा, जाऊन पहा त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर निघाली, जानेवारी दोन हजार चोवीस. आता महिना कुठला चालू आहे? ऑगस्ट. सात महिने झाले. भूमिपूजन झालं ते बहुतेक दोन मार्चला झालं. दोन मार्च दोन हजार चोवीस ला घाईघाईनी भूमिपूजन झालं, ज्याच्या फ्लेक्सवर सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना स्थान नव्हतं. म्हणजे भूमी वर्क ऑर्डर होऊन आठ महिने झाले, भूमिपूजन होऊन पाच महिने झाले, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी एक दगड रचला गेला नाही अजून. जे आज जनसन्मान म्हणतात यांना छत्रपती संभाजी महाराजांचा सन्मान ठेवता आला नाही. नुसतेच आम्ही चारशे कोटी दिले, नुसतेच आम्ही एवढे कोटी दिले. अरे एक दगड जर सहा महिन्यात तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर रचता येत नसेल तर हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा अपमान नाही तर दुसरं काय? हा जाब आपल्याला येणाऱ्या भविष्य काळात या सरकारला विचारायचा आहे. म्हणजे आतली गोष्ट अजून कन्सल्टंटचे ड्रॉइंग सुद्धा अजून आले नाहीत कॉन्ट्रॅक्टरकडे, ही वस्तुस्थिती आहे. हे जर एवढं अक्षम्य दुर्लक्ष छत्रपती संभाजी महाराजांकडे बघणार असतील, एवढं अक्षम्य दुर्लक्ष करणार असतील, तर या सरकारला, जे सरकार छत्रपती संभाजी महाराजांचा अशा पद्धतीनं अपमान करतंय, अशा पद्धतीनं अवमान करतंय, अशा पद्धतीनं दुर्लक्ष करतंय, या सरकारला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून शिरूर हवेलीकरांनो, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे.